मला असं कळलंय की बाबांना तू पार्टिसिपेट केलं हे सांगितलं नव्हतं, नंतर कळलं आणि आईला सांगितलं. तो किस्सा नेमका काय आणि असं का केलं बरं?
म्हणजे मला माहीत नव्हतं नक्की कसं सांगू.
आमच्या इथं पुण्यामध्ये फार महत्वाची गोष्ट आहे की पहिलं शिक्षण आणि त्यानंतर मग तुम्ही काय ठरवायचं ठरवा. तर मुंबईतनं तिने पार्टिसिपेट केलं असतं तर माहित नाही काय रिझल्ट असता. <laughs> बडवत राहायचं जोपर्यंत दगड तुटत नाही तोपर्यंत.
नाही नाही, मूर्ती घडत नाही तोपर्यंत.
<laughs>
Yes, yes.
अरे वा, that was good.
तुम्हा
मूर्त तोडायचं म्हणत होतं पण खरं त्याला आकार देणारी आई असते हे आता सिद्ध झालंय.
महाराष्ट्र टाइम्स श्रावण क्वीन या स्पर्धेसाठी कोण पार्टिसिपेट झालं होतं तर Sameer Dharmadhikari यांची मुलगी म्हणजे सरस्वती. कशी आहेस आणि काय वाटतं, एक्सपिरियन्स नेमका काय होता?
मला खूपच छान वाटतंय. खूपच छान प्रोसेस होती ही. खूप मैत्रिणी मिळाल्या, खूप छान मार्गदर्शन आम्ही लाईक खूप छान मार्गदर्शन होतं आमच्या आणि हे मी कधीच विसरणार नाही आहे. ह्याच्या पुढे लाईक अपॉर्च्युनिटीज येतच राहतील, पण मी काहीही करीन हे परत पूर्ण प्रोसेस एक्सपिरियन्स करायला.
येस. तरी तुला शिकायला काय मिळालं बरं?
मला खूप काही शिकायला मिळालं. अ, आम आमचं खूप छान ग्रूमिंग केलं होतं. वॉक, आम्ही कसं बसायचं, कसं उभं राहायचं, ह्यापासून सगळंच, कसं बोलायचं आणि ह्याचा फारच सकारात्मक अ, उपयोग होईल माझ्या पुढच्या आयुष्यात.
येस. मला असं कळलंय की बाबांना तू पार्टिसिपेट केलं हे सांगितलं नव्हतं, नंतर कळलं आणि आईला सांगितलं. तो किस्सा नेमका काय आणि असं का केलं बरं?
म्हणजे मला माहीत नव्हतं नक्की कसं सांगू. अ, मी असंच ॲक्च्युली ऑडिशन द्यायला असंच यूट्यूबवर एक लिंक अपलोड केली होती and I didn't know that actually होईल माझं. तर सडनली झालं, कळलं आणि मग नंतर बाबाला म्हणलं की अ, ते जज म्हणून येणार आहेत, तर मग त्यांना बॅक ऑफ करायला लागलं, कारण मी सिटी राऊंडमध्ये सिलेक्ट झालं होतं.
ओके. Okay.
So yeah, that was a great experience, very funny story.
हो, ॲक्चुअली. पण आई म्हणून तुम्हाला काय वाटतंय नेमकं, म्हणजे तिने पहिले तुम्हाला सांगितलं आणि आता ट्वेल्थ म्हणजे टॉप ट्वेल्व मध्ये होती, काय सांग?
मला असं वाटतं की अ, स्पर्धा आहे, कोणीतरी हरणार, कोणीतरी जिंकणार, पण त्या बारामध्ये येणं आणि हा तिने तिला आधी कुठलाच एक्सपिरियन्स नव्हता, तिने कधी मॉडेलिंग, ऍक्टिंग काहीच केलेलं नव्हतं, एकदम कोरीपाटी घेऊन ती आलेली होती. त्यामुळे माझ्यासाठी अ, ही ही तिची ती जिंकलेली आहे असं मला वाटतं.
खरंय.
आणि खूप मोठी प्रोसेस, तिने खूप कष्ट घेतले त्याच्यासाठी आणि आता ही अपयश यशाची पहिली पायरी आहे, ती चढली होती.
खरंय, म्हणजे इथपर्यंत येणं पण हा मोठाच प्रवास आहे खरं सांगायचं झालं तर. जेव्हा तिने तुम्हाला सांगितलं, सरस्वतीने तुम्हाला सांगितलं, तेव्हा काय रिॲक्शन होती बरं?
मला मा- मा- मला माहिती होतं लहानपणापासून, अ, म्हणजे ती लहान असल्यापासून मी तिला बघत होते आणि एकंदरच मी सिनेमॅटोग्राफर आहे एक, म्हणजे <laughs> कॅमेऱ्याच्या नजरेतून मला दिसत होतं की ही या फील्डमध्ये येणार. ती तिच्या फील्डमध्ये ती जे प्रोडक्ट डिझायनिंग करते तिथे पण तिचं last year I I T पवईला selection झालं, मोठी अचिव्हमेंट तिथेही होती. त्यामुळे मला असं वाटत होतं की सगळ्यात जे करशील ते छान कर कुठल्याही क्षेत्रात. त्यामुळे तिने तिचं क- ते करिअर कम्प्लीट केलं, म्हणजे I I T complete केल्यावर ती इथे अ, तिने आजमावायला ती इथे आली आणि तिने ते यश मिळवलं.
खरंय.
<laughs>
तर शेवटचा प्रश्न सर तुम्हाला, मुलीबद्दल तुमचं स्वप्न काय?
अ, मुलीबद्दल स्वप्न म्हणजे सरूबद्दल माझ्या असं आहे की पहिलं शि- आमच्या इथं पुण्यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे की पहिलं शिक्षण आणि त्यानंतर मग तुम्ही काय ठरवायचं ठरवा. आणि तिने दोन्ही गोष्टी केल्या, अप्रतिम आहे. म्हणजे I am proud about, I am always proud of.
<laughs> शेवटी या सरस्वतीला काय तुम्ही सल्ला द्याल बरं, काय नेमकं सांगाल यशासाठी?
असंच मला असं वाटतं की असंच तिने काम करत राहावं, चांगलं काम करत राहावं, मग हारजीत होत राहणार, त्याच्याकडे फार लक्ष नाही द्यायचं, करत राहायचं काम.
खरं बडवत राहायचं जोपर्यंत दगड तुटत नाही तोपर्यंत.
नाही नाही, मूर्ती घडत नाही तोपर्यंत.
<laughs>
Yes yes.
अरे वा, that was good.
तुम्हा
मी फक्त तोडायचं म्हणत होतो, पण खरं त्याला आकार देणारी आई असते हे आता सिद्ध झालंय.
खरंय. आणि आईचं फार कौतुक होत होतं, इंटरव्ह्यू मी घेत होती ना त्यावेळेस आईचं फार कौतुक होत होतं, मुलीचंही होत होतं, ते मला सांगायला आवडेल. आणि खूप तिघांनाही कॉंग्रॅच्युलेशन, म्हणजे मुलीचं यश म्हणजेच आई वडिलांचं यश आपण म्हणू शकतो. So congratulation, thank you so much.
आणि हो, आणि Pune Pune finale ती गाजवून आली, त्यामुळे तिथे तिथे ती क्वीन झाली.
म्हणजे कसं आहे ना की जन्म, शिक्षण सगळं मुंबईत, पण पुण्यातनं ती लकीली पुण्यात होती शिकायला, त्यामुळे पुण्यातनं तिने पार्टिसिपेट केलं. ते तर मुंबईतनं तिने पार्टिसिपेट केलं असतं तर माहित नाही काय रिझल्ट असता. <laughs>
Okay, so thank you so much, congratulation, thank you.
Thank you. Thanks.